हॅलो, आज आपण खेळणार आहोत एक अनोखा खेळ. दिसतंय तुम्हाला ह्या दोन मुलांना काय केलेलं आहे आपण? त्यांच्या डोळ्यांवर पट्टी बांधलेली आहे आणि त्यांच्या हातात काय दिलेले आहे? कप. ते किती कप आहेत माहिती आहेत? ओके, 10 कप आहेत. आणि त्यापासून आपल्याला काय तयार करायचं आहे? मनोरा तयार करायचा. ठीक आहे. या गटात 5 व्यक्ती आहेत, बरोबर? आणि इकडच्या पण ग्रुपमध्ये 5 व्यक्ती आहेत. आता मनोरा हा ज्याच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे तोच तयार करणार आहे. बाकी त्याच्या गटातल्या मित्रांनी फक्त त्याला मदत करायची आहे. मदत कशी? तोंडी मदत करायची, फक्त सांगायचं असं कर, तसं कर, इथं ठेव, तिथं ठेव. ठीक आहे, करायची सुरुवात. ज्याचा आधी मनोरा तयार होईल तो आपल्या या खेळाचा विजेता असेल. ठीक आहे, चला करायची सुरुवात मग. 1 2 3 स्टार्ट. वैष्णवी, हात नाही लावायचा तू कपाला. सांगायचंय तुम्ही थोडं इकडं, थोडं तिकडं, थोडं पलीकड. <laughs> वैष्णवी, हात लावायचा नाही.
ये. <laughs> बघा, अंजरने त्यांनी मनोरा तयार केलेला आहे. आता तुम्ही त्यासाठी झकास क्लॅप वाजवायचे आहेत. कोणत्या क्लॅप? झकास. चला, एक साथ झकास क्लॅप, गो.